संत दगाबापू महाराज हे नंदुरबार जिल्ह्यातील संतांपैकी एक महान संत होऊन गेले. भगवत नामाचे स्मरण आणि सनातन संस्कृतीचे जतन करण्यासाठी तसेच समाजात ईश्वर भक्ती रुजवून एक सुसंस्कृत समाज निर्माण करण्याच्या विचाराने त्यांनी परिसरात अनेक धार्मिक उपक्रम सुरू केले. त्यांनी सुरू केलेल्या 108 ग्राम परिक्रमेच्या संकल्पाला चौपाळा, तालुका नंदुरबार येथील तरुण आणि ज्येष्ठांनी पुढे नेण्याचा निर्धार केला आहे. या संकल्पाचा उद्देश ग्राम स्वच्छता, मंदिर स्वच्छता, सामूहिक रामनामाचे आयोजन आणि सनातन धर्म, आध्यात्मिक संस्कृती आणि संस्कारांचे संवर्धन करण्याचा उद्देश ठेवण्यात आला आहे. संत दगाबापू महाराजांच्या पवित्र विचारांचा परिसरात प्रसार करण्यासाठी ही सुरुवात करण्यात आली आहे. चौपाळा येथील तरुण मित्रांनी यासाठी पुढाकार घेतला असून त्यांनी आतापर्यंत 46 गावांची परिक्रमा पूर्ण केली आहे. या प्रवासात ते प्रत्येक गावात जाण्यापूर्वी ग्रामस्थांना पूर्वसूचना देतात व त्या गावात रामनाम स्मरण व भजन कार्यक्रमांचे दर बुधवारी आयोजन करतात. रात्री 8ला हे तरुण स्वतःची साऊंड सिस्टीम घेऊन येतात. 200 ते 250 संख्या त्यांच्या सोबत असते. या पवित्र संकल्पाच्या माध्यमातून एक गावगाव जोडली जात आहेत. अशा पवित्र उपक्रमाद्वारे संत दगाबापू महाराजांच्या संकल्पपूर्तीचा प्रारंभ करण्यात आला आहे. राकेश पटेल, चौपाळी प्रतिनिधी. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.